राज्यात सत्तास्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला असतानाही एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी म्हणून पुन्हा एकदा विराजमान व्हावेत यासाठी शहरातील मंदिरांमध्ये महिलांकडून देवाला साकडं घाल घातलं जात आहे. मंगळवारी शहरात विविध ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिलांनी महाआरती केली. यावेळी आमच्या लाडक्या भाऊरायाला अर्थातच एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावं अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली. ठाण्यातील जय भवानी नगर येथे शिवसेना विभाग प्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या वतीने तुळजाभवानी मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक येथे उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे हे महायुतीचा चेहरा आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली महायुतीने निवडणूक लढवावी आणि मोठ्या बहुमताने जिंकली. दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र सुखी समृद्ध व्हावा यासाठी ते दिवसरात्र काम करत होते. राज्यातील महिलांना स्वावलंबी करता यावं यासाठी त्यांनी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. याच लाडक्या बहिणींना महायुतीच्या पारड्यात भरभराटून यश टाकले. याचे पूर्ण श्रेय महायुतीचे कॅप्टन म्हणून शिंदे यांना जातं. त्यामुळे ज्या भावाने आम्हाला स्वावलंबी बनवलं तोच भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बसावा अशी पक्षाच्या कार्यकर्त्यांसह लाडक्या बहिणींची इच्छा आहे, असं शिवसेना विभागप्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी मातेच्या मंदिरामध्ये आई जगदंबेला आम्ही साकडं घातलेलं आहे सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने आणि सर्व माझ्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, तमाम शिवसैनिकांच्या वतीने, तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे नाथ हे परत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपणी विराजमान व्हावं यासाठी आई जगदंबेकडे आम्ही साकडं घातलंय, प्रार्थना केले आणि तिची महाआरती केलेली आहे. ते साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड बहुमताने आलेलं आहे. ऐतिहासिक हा निर्णय आहे आणि ऐतिहासिक हा विजय आहे, हा कोणालाही नाकारता येणार नाही. किंबहुना कोणी जरी सांगितलं तरी आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा घेऊन आणि या निवडणुकीला सामोरे गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हे कोणीही नाकारू शकत नाही.
पुन्हा एकदा शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आम्ही सर्व लाडक्या बहिणींनी महाआरती केली आहे. तसेच आमच्या बरोबर सगळे लाडके भाऊ, ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ आणि लहान बालके वगैरे सगळ्यांनी मिळून आम्ही महाआरती केलेली आहे. पुन्हा एकदा मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावेत, कारण मुख्यमंत्र्यांना पूर्ण तळागाळाच्या महिलांची आणि गोरगरिबांची व्यथा त्यांना माहिती आहे, कारण ते आज गोरगरिबातूनच वर आलेले आहेत, त्यामुळे आमच्या सगळ्यांची व्यथा त्यांना माहिती आहे. आणि अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण कुठल्याही मुख्यमंत्र्यांना या योजना काढाव्यात व तळागाळातल्या माणसांपर्यंत या योजना पोहोचाव्यात असं कधीच वाटलं नाही.
मी शिंदे साहेब हे आमचे लाडके भाऊ आहेत. आमच्या सर्व महिलांचा आतापर्यंत कुणी जो विचार केला नाही तो साहेबांनी केला. आतापर्यंत इतके मुख्यमंत्री होऊन गेले, पण शिंदे साहेबांसारखे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभणं हे आमचं फार भाग्य आहे. आणि आम्हाला ज्या योजना सुरू केल्यात हे हे केवळ केवळ म्हणजे साहेबांमुळेच आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीनं आणि आमची सर्वांची इच्छा आहे की पुन्हा मुख्यमंत्री साहेब म्हणजे एकनाथ शिंदे साहेबच बनावे, हे आम्हाला असं सर्वांना वाटतं.